Pornima Kitchen आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे साबुदाणा बटाटा पुरी. त्यासाठी घेतलेले साहित्य: 3 बटाटे घेतलेले आहेत, हे उकडून घेतलेले आहेत मी. एक रताळं घेतलेलं आहे, ते पण मी उकडून घेतलेलं आहे. साबुदाणा घेतलेला आहे, एक छोटा बाउल घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेले आहे, कट करून घेतलेले आहे. अर्धा चम्मच मी जिरं घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. 5 ते 6 हिरव्या मिरच्या मी कुटून घेतलेल्या आहेत. मी साबुदाणा भाजून घेते, नॉर्मल भाजायचं आहे. साबुदाणा भाजून झालेला आहे, तर मी आता काढून घेते. दळून घेते. साबुदाणा गार झाल्यावर दळून घ्यायचा. साबुदाणा दळून झालेला आहे, आता मिक्स करून घेते मी. आता साबुदाणा टाकते. मी बटाट्यांची साल काढून घेते. बटाट्याची साल काढून झालेली आहे सगळ्या. आता मी रताळ्याची साल काढून घेते. रताळ्याची पण साल काढून झालेली आहे. आता मी साबुदाणामध्ये बटाटा किसून घेते. सगळे बटाटे मी सगळे किसून घेते. बटाटे किसून झालेले आहे, तर मी रताळं किसून घेते. रताळे पण किसून झालेले आहे, तर आता मी हिरवी मिरची टाकते कुटून घेतलेली, जिरे, कोथिंबीर. कोथिंबीर तुम्ही उपवासाला खात नसाल तर टाकली नाही तरी चालेल. मीठ. आता हे चांगलं सगळं मिक्स करून घ्यायचं. सगळं व्यवस्थित मळून घेतलेलं आहे मी. सगळं मिश्रण एकत्र झालेलं आहे. आता पुरी लाटून घेते. तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत मी पुऱ्या लाटून घेते. एक मी मोठा गोळा घेते ह्या साईजचा, मी याची पोळी लाटून घेते.
हलक्या हाताने लाटायचं, साबुदाणा असतो म्हणून चिरा पडतात. लाटून झालेला आहे. तर मी एक वाटी घेतलेली आहे ह्या साईजची. तर मी आता वाटीने गोल गोल पुऱ्या बनवून घेते. पुऱ्या बनवून घेते. मी आता याच्या 3 पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता आपलं तेल पण गरम झालेलं असेल, मी बघते. तेल पण गरम झालेलं आहे. तर मी आता पुऱ्या तळून घेते. आता पुरी तळून घेऊ. बारीक गॅसवर तळून घ्यायचे, लालसर तळून घ्यायचे पुरी. पुऱ्या मस्त लालसर तळून झालेले आहेत. आता मी काढून घेते. सगळ्या पुऱ्या अशा तळून घ्यायच्या.